नमस्कार मंडळी, ganpati बाप्पाची मूर्ती प्रत्येकाच्या हृदयाला भावते, पण ह्या एका मूर्तीमागे कितीतरी हातांचं, कितीतरी कष्टांचं, कितीतरी प्रेमाचं योगदान असतं. कोणी मूर्तीला आकार देतो, कोणी रंगाची जादू उधळतो, तर कोणी ड्रेपरी करून तिच्या सौंदर्यात भर पाडतो. या सगळ्या कलाकारांच्या मेहनतीमुळे बाप्पाचं आगमन आपल्या घरी इतकं सुंदर होतं. आज आपण या कलेच्या कलाकारांना भेटणार आहोत. त्यांचा अनुभव, त्यांच्या भावना व त्यांचा इथपर्यंतचा प्रवास सर्व काही जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात एक मूर्ती व त्यामागील कितीतरी हात या खास प्रवासाची कहाणी.
आम्हाला आमच्या आबा आज्यापासून आमचा हा पिढी जात व्यवसाय आहे. सगळे गणपतीच करतात पहिल्यापासून. आम्हाला कळते असं आम्ही हा आम्ही गणपतीच्या धंद्यातच आहे. ganpati बनवताना खास करून एक बॉडी टोन म्हणा, व त्याचं शेडिंग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचे डोळे. डोळे आखणी करताना भरपूर मेहनत करावी लागते, असे जिवंत डोळे काढावे लागतात आपल्याला. त्यामुळे डोळ्यांच्याकडे खास करून जास्त लक्ष द्यावं लागतं. कसं आहे, एक मूर्ती बनवण्यासाठी कमीत कमी एक मूर्ती आपल्या हातात वीस ते बावीस वेळा येते एक मूर्ती पूर्ण बनवण्यासाठी. आणि हे काम बाहेरची लोक जर मग लावून करायचं म्हणलं तर काय आपल्याला त्यात मिळगत राहत नाही. त्यामुळे आम्ही सगळी फॅमिली, एक फॅमिली म्हणून सगळी आम्ही काम करतो. तसं बघितलं तर गणपतीची मूर्ती ही गणपतीचीच असावी, असं वेगवेगळ्या पोजेसमध्ये शक्यतो नसलेली चांगली. नाहीतर आता भरपूर आता व्हरायटी नाही, तर दुसऱ्या देवांच्या रूपामध्ये मूर्त्या बनवणं हे ते आता जरा माणसाने सुद्धा ती बंद केली पाहिजे. गणपतीची मूर्ती सिंपल आणि गणपतीच्या वेश वेशभूषेतच पाहिजे, त्यातच त्याचे सात्विक आहेच. आता आपला धर्मातच आपली मूर्तीपूजा वगैरे आहे पहिल्यापासून, ganpati वगैरे आले चालतच आलंय. त्यामुळे ह्याच्याकडे आता आकर्षण आपल्या मुलांनी आकर्षण हो त्यांना ह्यात पाडणं भागच आहे ना. आणि नोकरी नोकरी वगैरे करण्यापेक्षा आपल्या धंद्यातच आपल्याला भर, भरपूर काय मिळून जातं.
अ, गेली पस्तीस वर्ष मी अ, गणरायाची सेवा करतो. ही मी ॲक्च्युली कमर्शियल आर्टिस्ट झालो आहे. एक एकोणीसशे एकोणनव्वदला पासआउट झालो. तिथून मी नंतर हे काम चालू केलं. हळूहळू सांगली मिरज यांच्या अ, भक्तांच्या सहकार्यानं हळूहळू हा माझा प्रस्थ वाढलेला आहे थोडा. ॲक्च्युली शाडूची जी आहे ती प्रोसेस थोडीशी किचकट आहे आणि शाडूच्या मूर्त्या करण्यासाठी मुळात मा करणारा जो असतो तो आर्टिस्ट लागतो आणि पेशन्सचं काम आहे. प्लॅस्टरचं जे आहे ते मोल्डिंगमधलं काम आहे सगळं.
प्लॅस्टर म्हणजे दिवसाला प्लॅस्टरचे पंचवीस होत असतील तर शाडूच्या दोनच मूर्त्या होऊ शकतात. हा दोन्हीतला फरक आहे. शक्यतो पूजेला जे धार्मिक ह्याला जे मूर्ती लागते म्हणजे बसलेले पाय दिसावा, तळवा दिसावा, एक हात आशीर्वादाचा असावा, त्याच्यानंतर आयुध असावी, असं जे पूजे पूजेसाठी जे योग्य त्यांचं ध्यान असतं ते करण्याचा प्रयत्न आमचा जास्त असतो. पर्यावरणपूरक बनण्यासाठी मूर्त्या बनवण्यासाठी जो आहे डिसिजन तो योग्यच आहे, पण तेवढ्या मूर्त्या बनणं कठीण आहे. आणि आज लोकांची इतकी मागणी झालेली आहे, तेवढ्या ह्याच्यात कारागीर मिळणं लोकांना, कारण शाडूच्या मूर्तीला कारागीर लागतात, सर्वसाधारण कोणीही ती मूर्ती बनवू शकत नाही. ते कारागिराची अडचण त्यामध्ये, आणि त्यामध्ये शाडू मातीची अडचण आहे, मटेरियलची अडचण आहे. शाडू मातीच्या मूर्त्या ठेवायला जागा भरपूर लागते, हँडलिंग करायला खूप केअरफुल करायला लागतं. त्या गोष्टी बघितलं तर थोडंसं ते अडचणीचं आहे शाडूच्या मूर्त्या बनवणं. फार मोठा आणि अगदी सोपं सांगतो तुम्हाला, प्लॅस्टर हे नैसर्गिक आहे, कारण बरेच पक्षीप्रेमी आमच्याकडून प्लॅस्टरचे वेस्टेज तुकडे घेऊन जातात आणि ते पक्ष्यांना कॅल्शियम कमी आहे म्हणून पक्ष्यांना खायला देतात. हे नैसर्गिकच आहे, ते कोणी सांगितलेलं नाही आहे त्यांना की तुम्हाला कॅल्शियम कमी पडलं आहे, डॉक्टरांनी चिठ्ठी दिली आणि प्लॅस्टर खावा म्हणून. हे नैसर्गिक आहे, याच्यावरनं कळायला पाहिजे सगळ्यांना. आजपर्यंत हा मुद्दा कुठेही हायकोर्टातही मांडला गेला नाही आहे. हे नैसर्गिकच आहे ना, पक्ष्यांना जे प कॅल्शियमसाठी आमच्याकडनं नेतात ते पक्ष्यांना कॅल्शियम कमी पडतं म्हणून, हे नैसर्गिकच आहे. प्रत्येक मूर्तीत काहीतरी वैशिष्ट्य मला जाणवते, कारण रेखणीचं काम, डोळ्याचं काम हे मी स्वतः करतो, त्यामुळं पर्टिक्युलरली एकच मूर्ती चारी बाजूनं सुंदर आहे असं म्हणता येणार नाही. प्रत्येक मूर्तीत काहीतरी काहीतरी सुंदरता दिसते आणि हे भक्त ज्या वेळेला बघत असतो त्यावेळेला तो त्याला ते क्लिक होतं म्हणून तो मूर्ती पसंत करतो. याचा अर्थ असा होत नाही की त्यानं ती पसंत केली म्हणून दुसऱ्या शिल्लक राहणार सगळ्या, असा नाही. असं प्रत्येक भक्ताला त्यातलं ते मूर्तीचं सौंदर्य क्लिक करतं. तरुण पिढीनं तर खरोखरच याचा आनंद ज जगण्याचा तो यातून मिळतो. कष्ट तर आहेच, पण कष्टापेक्षा जगण्याचा जो आनंद आहे आणि हा जो आपला उत्सव आहे तो आपल्या ह्या कलेमुळं कितीतरी पटीनं आपला तो वाढतो. आणि प्रत्येक तरुणानं कुठेही कष्ट करायलाच लागणार आहे, त्याशिवाय सक्सेस मिळत नाही आहे. तर कष्टाशिवाय त्याचं फळ नाही. त्यामुळे तरुणानं याच्याकडं एक कला आणि कमर्शियली म्हणजे व्यावहारिक असा असा दृष्टिकोन ठेवून जर हे काम केलं तर आज भरपूर कुटुंब चालतील यामध्ये. प्लॅस्टरचे ganpati एक एक कारखाने पंचवीस हजार चाळीस हजार ganpati करतात. तेच जर शाडूचे ganpati केले, प्रत्येकानं एक केले तर पंचवीस कुटुंब चालतील. प्रत्येकानं एक हजार ganpati केले तर पंचवीस कुटुंब चालतील. असा काहीतरी त्याचं कॅल्क्युलेशन करून ते केलं तर आज युवक पिढीसाठी खूप चांगलं आहे.
मी पुण्याला गेलो, अ, भारती विद्यापीठला एक बीज कोर्स आहे म्हणून डिग्री आहे, ते करण्यासाठी मी गेलो. आणि तिथे पण करत करत असताना केचिंग, पुन्हा नंतर काम, अ, पुन्हा गणपतीच्या वर्कशॉपमध्ये जायचं करायचं. मुंबईला पण जॉबच करत होतो, शिकत शिकत इन्शुरन्समध्ये जॉब करत होतो. तिथे पण अ, हाताने मूर्त्या बनवायचो, कॉलेजमध्ये शाळेमध्ये शिकवायला जात होतो, अ, हाताने कशा मूर्त्या बनवतात. भरपूर वर्कशॉप केले मुंबईसारख्या ठिकाणी, अ, शाळेमध्ये. पुन्हा नंतर इकडे गावाकडे अ, विट्यामध्ये भरपूर ठिकाणी वर्कशॉप घेतले, सांगलीला घेतले. कमीत कमी दोनशे दोनशे मुलांचे वर्कशॉप घेत होतो. अ, मातीचे ganpati कसे बनवतात त्यासाठी मी प्रयत्न करत होतो. ते करत करत असताना आयडिया आली, आपण आता मोठे ganpati करू. महत्वाची गोष्ट सांगायची कलाकारांनी तर ह्याच्यात भूक ताण लागत नाही. एकदा तुम्ही काम चालू केलं की तुम्हाला आता आठवत तुझा नाही. आता आर्टमध्ये शिकत असताना पहिल्या वर्षी मला काय जास्त जमत नव्हतं. ते कसं आहे, आवडीनुसार केलं काम तर पेंटिंग होत असते. पुण्यात गेल्यानंतर आम्हाला, आम्ही गावाकडून आलेलो, गावाकडून आलेलो पोरं मग कसे असतात, साधी काम के काम, कुठली पण गोष्ट करताना आपण झोकून दिली कामात तर सक्सेस होती. आखणी माझी मेन आहे, आखणी मी स्वतः करतो सगळ्या गणपतीची. मला एका गणपतीला एक एक तास जातात, एक एक दोन दोन तास. डोळ्यात म्हणजे मी काय बघतो, म्हणजे ही मूर्ती आहे, मूर्तीने लोक बघताना माझ्याकडे बघितले पाहिजे, म्हणजे त्याला प्रसन्न झालं पाहिजे. जेवढं नॅशनल डोळे येतील तेवढं मी प्रयत्न करत जातो. ही क्षेत्र चांगलं आहे. आणि आत्ता मी पॅस्टलच्या मूर्त्या करतोय, पण मातीच्या मूर्त्या प्रदूषणच्या दृष्टिकोनातून खरंच चांगला आहे. मी एक कमीत कमी तीन वर्ष जागृती करत होतो.
अ, शाडूच्या मूर्तीवर आम्ही पारंपरिक रंग वापरतो, म्हणजे वॉटर कलर असतात जवळजवळ, आणि प्लास्टरच्या मूर्तींवर तसे फॅब्रिक कलर्स वगैरे वापरतो. सगळ्यात महत्त्वाचे डोळे असतात, त्याहून पण महत्त्वाचं स्किन टोन असतं आणि फिनिशिंग असतं. मूर्ती जेवढी फिनिशिंग चांगलं देईल तेवढी मूर्ती छान उठून दिसते.
आणि डोळ्यांमध्ये पण भाव तेवढेच महत्त्वाचे असतात. रंग लगेच वाळतात, ते टिकून राहतातच, पण मूर्त्या जर ओल्या असतील तर त्या रंगवता येत नाही. त्यामुळे मूर्ती पूर्ण वाळल्याशिवाय रंगकाम करता येत. हां, प्रत्येक महिलांचं हेच अवघड असतं की घर सांभाळून, मुलं सांभाळून आपला व्यवसाय सांभाळणं जरा अवघड असतंय. पण त्याच्यात माझ्या मिस्टरांनी मला खूप साथ दिली, त्यामुळं ते मला काही अवघड वाटलं नाही. मागच्या वर्षी एक बाळगणेशमधली शाडूमधली मूर्ती एका ग्राहकाने केली घेतली होती आणि त्यांना ती बनवल्यानंतर ते एक बघायला आले की कशी बनवलेली आहे. ती मूर्ती बघितल्यावर अक्षरशः त्या दोघांच्या डोळ्यात पाणी आलं की ते म्हणाले इतके भाव सुंदर आहेत मूर्तीचे, त्यांना शब्द सुचेनात बोलायला. जर कलेची आवड असेल तर नक्की होऊ शकतंय. कला असेल, जर ड्रॉइंग चांगलं असेल किंवा हातकामात हुशार असतील तर त्या महिला ह्याच्यामध्ये येऊ शकतात. आणि जरी नसतील तरीसुद्धा शिकून पण यामध्ये त्या करू शकतात गणपतीचं काम वगैरे. पूर्वीच्या काळी मुर महिलांचं प्रमाण कमी असेल, पण आत्ता बऱ्याच महिला यामध्ये काम करत आहेत. आमच्या स्वतःच्या कारखान्यामध्ये मुलींचं कामाचं प्रमाण जास्त आहे. मुली जास्तीत जास्त इथं येत आहेत आम्हाला मदतीला.
या क्षेत्रामध्ये पूर्वी मी बोर्ड पेंटिंग करत होतो. त्या पावसाळ्यात मला पेंटिंगचं काम मिळत नव्हतं जास्त आणि बोर्ड सुकत नव्हते. त्यामुळे मी म्हणलो आता एकदा चा फिरता फिरत चाललो होतो, असं चालताना मला मूर्ती करताना एक जण दिसले. दिसल्यानंतर मग मला ते पाहिलं आणि मी म्हणलो आयला हा मूर्ती व्यवसाय हा चांगला आहे. ज्या मुलांना आवड आहे, आवड असली तर ज्या क्षेत्रात व्यवसाय आपण निर्माण करू शकतो आणि या व्यवसायातून त्याची रोजीरोटी किंवा रोजगार किंवा काय पण हे निर्माण करू शकतात. आणि या क्षेत्रात येणाऱ्यांना माझं सांगणं आहे की यामध्ये फक्त आवड पाहिजे.
आपण पाण्यात विसर्जन केल्यानंतर ते लवकर विसर्जन होते, विसर्जन होते म्हणजे विरघळते. आणि दुसरी गोष्ट, ती जास्त काळ जर पडून राहिली, म्हणजे एखादी प्लॅस्टरची मूर्ती जास्त काळ पडून पडून राहिली तर ती थोडंसं त्याचं विस्कळीत रूप बघायला भेटतं आपल्याला प्लॅस्टरचं. शाडूची मूर्त्या बनवताना का नाही प्रॉब्लेम येतात का तर येतात की आपण एखादा कस्टमरला आपल्याला एक महिना आधी जर मूर्ती सांगितली शाडूची एखादी, तर ती त्याला वाळवून पूर्ण पंधरा दिवस जातात बऱ्यापैकी. पहिल्या काळात कसं होत होतं, हातानं सगळ्या गोष्टी टोटली एकदम एक ना एक गोष्ट हातानं व्हायच्या. आता पण तेच होतं, खरं आता जरा छाप वगैरे त्याचे मोल्ड वगैरे आल्यात, त्याच्यामुळे डेव्हलपमेंट आहे कलेत. हातानं बनवायची म्हटलं तर सगळी टोटली तुमचं इमेजिंग महत्वाचं असतंय. इमेजिंग जेवढं तुमचं पॉवरफुल तेवढी मूर्ती तुमची चांगली. आता शाडूची मूर्ती घेणारी माणसं जवळजवळ एक शंभरातली दहा जण आहेत, तर त्याची म्हणजे वाढलं पाहिजे, सगळ्या गोष्टी मान्य आहे. ज्या दिवशी आपल्याला असं वाटतंय की शाडूची मूर्तीची कस्टमर वाढतात आपण जर म्हटलं, आपल्याला माहित आहे की बाबा एखादी गोष्ट चांगली आहे, खरं आपण दहा जणांना सांगू शकतो, शंभर जणांना सांगू शकतो, तर त्यातले ऍक्सेप्ट किती करतात हे लय महत्वाचं आहे.
कोरोनाच्या काळामध्ये आम्ही सिद्धी आर्ट्स हे गणपतीचं छोटंसं स्टॉल सुरू केला. पहिल्या वर्षी आम्हाला चांगला प्रतिसाद ग्रामीण भागामधून शिवणी या गावामधून मिळाला. असं वेगळं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर अजून काही ग्राहकांना माहित नाही की आता बालगणेश, दगडूशेठ, लालबाग ह्या गोष्टी माहित आहेत, पण अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत की त्यांना माहित नाही आहेत. केसरीवाडा असेल, दुसरी गोष्ट म्हणजे अनेक प्रकारच्या गरुड गणेश मूर्ती असतील किंवा वेगवेगळ्या स्वरूपातल्या मूर्ती असतील, हे त्यांना माहित करून आम्ही देतोय. टिटवाळा असू द्या, लंबोदर असू द्या. आता बघा, पहिल्यांदा मी ग्राहकांशी चर्चा कोणतीच करत नाही, कारण ते त्याला वेगवेगळी रूपं बघायची असतात. तो कधी म्हणत नाही की आल्या आल्या की मला हीच मूर्ती द्या. आधी त्याचं समाधान होणं गरजेचं आहे, त्यानंतर त्याची चॉईस, माय चॉईस इम्पॉर्टंट आहे. त्याची चॉईस जी असेल ना, शंभर टक्के त्याला मिळाली पाहिजे. हा ड्रेपरी हा भाग अतिशय चांगल्या पद्धतीने होतोय. प्रत्येक ग्राहकाला वाटतंय की माझी मूर्ती धोतर फेट्याने सजली पाहिजे. आम्ही मूर्ती बुकिंगला पेणला जातो, नगरला जातो, त्याच्यानंतर अक्कलकोट साईडला जातो. तर एक आमचं त्या मूर्तिकाराशी खूप छान नातं झालंय. शेवटी आम्ही स्टॉल करेक्ट आम्ही स्टॉल टाकलाय, खरं कष्ट कुंभार राजे यांनी घेतलेलं आहे. त्यामुळं आम्हालाही वाटतं की त्यांच्या कष्टाचं फळ त्यांना मिळावं, आम्हाला आमच्या कष्टाचं फळ मिळावं. हे आम्ही दोन्हीचं संघटन करून आम्ही एक भव्य स्टॉल उभा करतो.